मित्रांनो कॅच झालाय, बघूया आता काय आहे माहीत नाही, पण हाय चांगली साईज आहे, चांगली साईज आहे. ओ हो हो हो. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साडेचार झाले संध्याकाळचे आणि आपण आलो आहे फिशिंगसाठी. तर मागचे जवळजवळ पाच सहा दिवस तर फिशिंगसाठी नाही गेलेलो कुठेच, त्याच्यामुळे आज फिशिंगला आलो आहे. ॲक्च्युली फिशिंगला यायचा प्लॅन असा नव्हता, पण अर्जंटमध्ये फिशिंगला आलो आहे. सो आपल्या स्पॉटला आलो आहे आणि टाईड एक नंबर आहे. तर वाटतंय काहीतरी कॅच होणारच होणार, कारण पाणी जेव्हा कमी असतं ना एकदम, तेव्हा मासा लागण्याचा चान्स इथे जास्त असतो. तर पाणी पूर्ण खाली गेलं आहे, लो टाईड आहे आणि अजून अर्धा तास पाणी खाली जात राहील, त्याच्यानंतर भरती लागेल. त्याच्यामुळे जवळजवळ सहा साडेसहा वाजले तरी पण मला वाटतं पाणी वरती येणार नाही अजिबात. सो बराच वेळ फिशिंग करायला भेटेल, साधारण दीड दोन तास चांगली टाईड भेटेल फिशिंग करायला. सो बघूया काय लागतंय का. मॅडम आहेत आपल्यासोबत, सेटअप लावते कविता. तर माझा पण सेटअप लावतो पटकन आणि फिशिंग करायला सुरुवात करतो. अजून तसा वेळ आहे म्हटलात तर अजून ऊन खूप आहे आणि आत्ता जास्त वाजेपर्यंत उजेड असतो, सात साडेसात वाजले तरी पण उजेड असतो, त्याच्यामुळे बरंचसं ऊन असतं चार पाच वाजले तरी. हा तर बघूया काय जमतंय का. काय म्हणतोस, काय काढशील?
तांबूस नंतर
तांबवसा. सगळी माणसं माझ्यासोबत येतात ना, ती तांबवसा काढू घाबरी असतात. का विचारलास बास काय काढशील? तांबवसा. बघूया आता तांबवसाच काढतो का आपण.
तांबूस.
तर इकडे सेटअप रेडी केला आहे, आपल्या जुन्या मंडळीला माहीत आहे, तर आपल्या नवीन मंडळीसाठी हा इंद्राचा रॉड आहे आपला मेजर क्राफ्ट आणि लगुना फाय थाउजंड डायवाची रील आहे. कविताने इकडे फिशिंग करायला सुरुवात केली आहे आणि पाणी बघताय थोडंसं असं गडूळ आहे, म्हणजे सुकती झाली ना की पाणी असं गडूळ होतं थोडंसं, त्याच्यामुळे असं पाणी असेल ना तर तांबोशीची वगैरे स्ट्राईक असते आणि पाणी मेन कमी असलं ना तर असते. तर पाणी एक नंबर आहे स्ट्राईकसाठी. तर बघूया आता काय स्ट्राईक होतं की नाही ते. फर्स्ट कास्ट, तर इकडे मोस्टली स्ट्राईक नाही होत जास्त, कधी कधी होते, तरी पण ट्राय करूया. तांबोसा वाट बघित असला तर इथं प्रत्येक कास्ट करतो आणि रिट्रीव्ह करायला लागलो ना की एक्साइटमेंट असते, मासा मारेल मासा मारेल अशी. सो मजा येते खूपच. इथे मोस्टली करून ना स्ट्राईक होते पहिल्या कास्टला. आज बघूया लक हाय काय. तर इथे झाडाच्या इथे ना मासा असतो, नाही आज मासा नाही.
तर संध्याकाळी ना हवा खूप असते, त्याच्यामुळे पाणी असं शांत नाही भेटणार. आणि हीच टाईड सकाळची असली ना तर खूप शांत पाणी असतं, एकदम शांत पाणी. हो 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 मित्रांनो, फिडिंग बघ कसली आहे, खतरनाक आहे, मोठ्या माशाची फिडिंग आहे. हो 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 मित्रांनो, फिडिंग बघ कसली आहे, खतरनाक आहे, मोठ्या माशाची फिडिंग आहे. हा बघा, हा बघा कसला, हे बघा मित्रांनो, कॅच झालाय. बघूया आता काय आहे माहीत नाही, पण हाय चांगली साईज आहे, चांगली साईज आहे. ओ हो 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 काय आहे माहीत नाही, हाय चांगली साईज आहे, खतरनाक साईज आहे वाटतं साधारण. काय आहे काय हे, अरे बाबा काय आहे, मासा आहे की काय आहे कळत नाही. तांबूशी तांबूशी आहे आणि त्याला ना तांबोशीला काहीतरी वेगळं लागलं आहे, त्याच्यामुळे मला वाटतं मोठी वाटली, एकदम मोठी साईज नाही आहे. फडका लागून आला आहे तांबोशीला, लूरला मला वाटतं आपल्या. आईला मी बोललो लई मोठी साईज आहे मित्रांनो, पण बरीच साईज चांगली आहे एकदम. ओ हो हो सुटू नको, सुटू नको बाबा. ही बघा काय विषय झाला, चांगल्या साईजची तांबोशी आहे आणि कोणाची तरी पॅन्ट आली लागून लूरला, त्याच्यामुळे मला वाटलं खूपच मोठा मासा लागला आहे. एक नंबर हुक झाले आणि साईज मस्त आहे तांबोशीची, भारीच. तर आधी पॅन्ट सोडवूया कोणाची, ती कापायला लागेल, सुटणार नाही पॅन्ट. गंमत बघा, मासा बघायला पण थांबली नाही, मला बोलते मी तिथेच जाते आता. किसका पॅन्ट घूम गया था इधर नदी में. तर हुक एक नंबर झालेली होती, सो सुटली नसती. आता काढतो आधी. किती ग्रॅमची असेल साधारण?
अर्धा किलोपेक्षा जास्त आहे.
किती किलोच्या आसपास असेल वाटतं, पावणे एक किलो असेल.
अर्धा किलो.
सोडूया, सोड हात सोड. अर्धा किलो काय जास्त असेल, मोठी आहे, पाऊण किलोच्या वरती असेल आणि आठशे नऊशे ग्रॅम होईल मला वाटतं.
जास्त आहे, पाऊण किलो आहे.
तर एक नंबर साईज आहे. धर चल ठेवून द्यायला, पिशवीत नाही आणली आपण आज पण.
पिशवी मी टाकली.
तर पहिली तांबोशी तर भेटले आणि <laughs> बघितलात कसला खतरनाक जोक होता. मी बोललो साईज एक नंबर असणार, दोन तीन किलोची साईज हंड्रेड पर्सेंट असणार, कारण ओढून येत नव्हती ना. मी बोललो हंड्रेड पर्सेंट दोन तीन किलो हायच मासा. आणि अर्धा आल्याच्या नंतर बघतो तर अरे बाबा बाबा बाबा. तर इश्यू काय झाला माहिती आहे, तांबोशी लागली आणि पाणी त्या साईडला आपण लूर मारला ना, तिकडे डीप नाही आहे, तर लगेच खाली गेली ना ती, कपडा अडकला त्या लूरमध्ये लगेच, असा विषय झाला. एनिवे चला परत एकदा फिशिंग करूया. कविताने एक लूर घालवला आहे. <laughs> कविताची चुकी नाही, कविताची चुकी नाही, मी बोललो ना.
हे नव्हतं त्याच्यात. माझी चुकीच नव्हती.
तर हवा आहे खूप ना, सो पाणी हलतंय थोडंसं आणि सूर्य बघताय खूप वरती आहे. ही सगळी मंडळी शिंपल्या काढते, बरीच मंडळी आहे, जवळजवळ पंधरा वीस तरी असेल, जास्तच असेल मला वाटतं. तर मी इकडे आलो ना की आपला हा लूर ट्राय करतोच करतो आणि <laughs> तीनदा आलोय, तीनदा पण स्ट्राईक झाले याच्यावरती. या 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 पहिचान मेरे को. हा बघा, हात लावायला नाही, हाताजवळ आला फक्त. एक बकरी आहे इकडे, तो बकरा आहे, बरीच मंडळी आहे. काय काय स्टेटस काय?
आज काय नाही, तुम्हालाच मिळाला तो स्टार्टिंगला, नंतर एक आपण स्ट्राईक नाही.
तर पाणी अजून खूप खाली आहे आणि मेन इश्यू काय झाला माहिती आहे, ते होडीवाले आले ना त्यांनी जाळं टाकलं इथून असं आपल्या स्पॉटला जाळं टाकलं आहे, त्याच्यामुळे आता आपण फिशिंग नाही करू शकत तिकडे. तर इकडे हळूहळू मारते कविता अशीच,
तर घरी जायला पाहिजे.
तर घरी जायला पाहिजे. तर कास्टिंग वगैरे आता मस्त करते, फक्त मध्ये मध्ये लूर हरवते. तर आपण पाच सहा दिवसानंतर आलो होतो फिशिंगसाठी जवळच्या स्पॉटला आणि एक नंबर काम झालेलं आहे. तांबूशी भेटली एकदम एक चांगल्या साईजची. तर मस्त एक कॅच झाला ना तरी खूप होतो. मला वाटलं होतं अजून एखादा कॅच होईल आणि टाईम पण आपल्याकडे खूप होता अजून, पण आता फिशिंग नाही करू शकत आपण. अजून तासभर आपण फिशिंग केली ना तरी चाललं असतं, पण आता फिशिंग नाही करू शकत. आपल्या मेन स्पॉटलाच जाळी मारलीत, सो आता घरी जाऊया. तर इकडे बघताय आपण आणलाय मासा घरी आणि मगाशी ना सिल्वर होता कलर, आता पिंक पिंक झालाय. हा बघा गुलाबी कलर झालाय बराचसा, एक नंबर साईज आहे. आणि ही आमची बेला हाय,
हे बघ, गेलाय बघ.
बेलाला मासा त्या दिवशी दाखवला मी तांबूसा, नाही कल्याण काय.
हे बघ.
आमचा जुना टायगर असताना मित्रांनो हा घेऊन गेला असता ओढत ओढत, नाही <laughs> घेऊन जाता येतं तरी पण.
तर इकडे आपण कटिंग केलेली मच्छी आहे, तर मसाला लावूया. कोकमं टाकलीत, वावच नाही. तर ही कोकमं आहेत, कोकमाचं पाणी आहे. तर हे मीठ आहे, मिरची पावडर आहे, हा आहे गरम मसाला. तर ही आहे आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर पण आहे त्याच्यामध्ये. तर हा बघा एक नंबर असा मसाला लावला आहे. तर आता थोडा वेळ ठेवून देऊया, त्याच्यानंतर फ्राय करूया. तोपर्यंत मसाला एकदम असा मुरू द्या आतमध्ये. तर जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला आहे, म्हणजे जास्तच झाला असेल. तर एक नंबर असे पीस मॅरिनेट झाले असतील मसाल्यामध्ये. तर आता फ्राय करूया. इकडे घेतले रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स, इकडे घेतले तेल. तर इकडे बघताय फिश फ्राय आपला रेडी. इकडे चार पीस तव्यावरतीच आहेत अजून आणि वास भारी येतोय. तर फायनली पुन्हा एकदा योग आलो आहे, तांबोसा खावतो आलो ना. आणि मला माहिती होतं आज तांबोसा लागणारच. तर आता तांबोसा बिंबोसा खातो, जेवतो. वाजलेत रात्रीचे जवळजवळ दहा वाजायला आलेत. नंतर भेटतो आरामात. तर मित्रांनो काल आपण तांबोसा पकडला इकडं, घरी जाऊन फ्राय पण केला एक नंबर असा. तर पुन्हा एकदा आलोय तांबोसा पकडू आपण तिथेच. ॲक्च्युली फिशिंगला यायचा प्लॅन नव्हता, पण ह्या माणसासाठी योग लागला आहे. गंप्या आहे, तर गंप्या म्हणता फिशिंग का जाऊया, गंप्या घरी होतो. तर बोललो चल मग इथंच जाऊया शॉर्टकटमध्ये. तर सेटअप लावण्यात बिझी आहे जरासो. गंप्या काय काढशील?
बघितलात? <laughs> पुढं म्हटला ना बाराकुडा, कोणाक पण विचारलास ना की असाच म्हणणार, काय करणार तांबवसा, कारण खाडीमध्ये जास्त करून तांबवसाच लागायचा चान्स असतो. पाणी कालच्यासारखंच आहे, कंडिशन एकदम कालच्यासारखी आहे, गडूळ साधारण. तर बघूया गंप्या काय काढता, मी काय काढते तो. काय लावलंस गंप्या?
रबर सेट
हां, पांढरू रबर शेड लावला ना उजो जो.
ये मेरा लकी है.
माका वाटतं उजोवाल्याकडनं पैसे घेऊ लागतील प्रमोशनचं. हां
हम्म. लय ह्याच्यात तर लयच प्रमोशन झाला.
शाबास, काढीत काढीत गंप्या काहीतरी काढीतच. एक नंबर असा व्ह्यू आहे. समोर बघताय मुळे काढण्याचं काम पण चालू आहे. हे बघा, तर इकडे मुळे काढतायत आणि खाली पण असतील. तर कसलं भारी वाटते माहिती आहे का. आणि पलीकडे माडाचं बन आहे, पूर्णच्या पूर्ण राय आहे अख्खी माडाची, बघा जबरदस्त. तर गोवळगाव आहे पलीकडचं, राजापूरमधलं. साधारण तास दीड तास झाला फिशिंग करून बघितलं, पण काय स्ट्राईक नाही आज. तर वरती जातो थोडंसं आणि दुसऱ्या स्पॉटला बघतो काय लागतंय काय. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.